नमस्कार मित्रांनो, श्री स्वामी समर्थ. आज आपण पाहणार आहोत की गुरुकृपा होणे म्हणजे नक्की काय. आपल्या आयुष्यात येणारी अनेक संकटे आपल्या नकळत टळून जातात. ही संकटे टळणे म्हणजेच गुरुकृपा होणे असे होय. कोसळलेल्या दुःखरूपी डोंगराला पेलण्याची ताकद आपल्यात निर्माण होते. ती ताकद म्हणजे गुरुकृपा होणे. सर्व काही संपलंय असं वाटत असताना पुन्हा उठून विश्व निर्माण करण्याची जी नवी उमेद आपल्यामध्ये निर्माण होते, ही नवीन उमेद म्हणजेच गुरुकृपा होणे. अडचणीमध्ये सर्व साथ सोडून गेले असताना तू लढ, आम्ही आहोत सोबत, हे गुरुबंधूचे शब्द म्हणजे गुरुकृपा होय. पैसा पैसा गाडी, बंगला मिळणे म्हणजे गुरुकृपा नव्हे. ते नसताना आयुष्यात समाधान मिळवणे म्हणजेच गुरुकृपा होणे. गुरुकृपा ही एक शक्तिशाली शक्ती आहे जी व्यक्तीच्या जीवनावर खोलवर परिणाम करू शकते. गुरुकृपा तणाव, चिंता आणि नैराश्य कमी करण्यास मदत करते. हे फोकस, एकाग्रता आणि स्मरणशक्ती सुधारण्यात देखील मदत करते. गुरुकृपा कुटुंब, मित्र आणि सहकारी यांच्याशी संबंध सुधारण्यास मदत करते. हे इतरांबद्दल सहानुभूती आणि सहानुभूतीची भावना विकसित करण्यास देखील मदत करते. गुरुकृपा शिष्यामध्ये आत्ममूल्याची तीव्र भावना विकसित करण्यास आणि त्यांच्या स्वतःच्या क्षमतेवर विश्वास ठेवण्यास मदत करते. गुरुकृपा शिष्यांना कठीण काळातही मनशांती आणि समाधान मिळवण्यास मदत करते. गुरुकृपा शिष्यांना परमात्म्याशी, निसर्गाशी आणि इतरांशी जोडलेली भावना अनुभवण्यास मदत करते. श्री स्वामी समर्थ.